नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, जर केस गळत असतील, वाढत नसतील आणि टक्कल वगैरे पडायला लागला असेल तर यासाठी काय उपाय करायचा याविषयी. तर आज जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो कोणीही करू शकतं. म्हणजे लहान मुली जर असतील, त्यांचे केस जर पातळ असतील, वाढत नसतील, किंवा मुलं असतील, बायका असतील किंवा पुरुषांच्या डोक्याला जर टक्कल पडायला लागला असेल तर सर्वजण हा उपाय करू शकतात. सर्वांसाठी खूप प्रभावी उपाय आहे. आणि आजच्या ह्या उपायाची जी मी तुम्हाला पावडर बनवायला सांगणार आहे ती तुम्ही एकदा बनवली तर एक महिनाभर आरामात टिकू शकते. म्हणजे काही उपाय कसे असतात की केस ज्यावेळेस तुम्हाला धुवायचे असतील तर त्यावेळेस ते प्रिपरेशन बनवा आणि मग ते अप्लाय करायचं आणि मग थोड्या वेळाने धुवायचं. मग ज्यावेळेस आपल्याला ऑफिसची गडबड असते का कामाची काही गडबड असते अशा वेळी हे उपाय करता येत नाही. परंतु आजची जी मी तुम्हाला पावडर आहे ते एक प्रीमिक्स टाईप आहे, ते तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि एक महिनाभर तुम्ही आरामात वापरू शकता. चला तर मग हा जादूचा उपाय आज आपण बघूया. तर त्यासाठी तुम्हाला ताजी कढीपत्त्याची पानं पाहिजेत. म्हणजे तुम्हाला किती दिवस हे प्रिपरेशन ठेवायचं आहे किंवा तुम्ही किती लोक वापरणार आहात त्या क्वांटिटीनुसार हे सर्व तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही जर एकच जण हे प्रिपरेशन वापरणार असाल तर कमी बनवा. तुमच्या घरात जर 3-4 लेडीज असतील, सर्वांना जर वापरायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे प्रमाण घेऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्ता जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तो खूप गुणकारी आहे. तर तुमचे केस जर पांढरे झाले असतील तर ते केस काळे करण्याचं काम देखील कढीपत्ता करतो. त्याचशिवाय तुमच्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर तो डॅन्ड्रफ देखील मुळापासून घालवतो. त्यानंतर जास्वंदाची पानं पाहिजेत. जास्वंदाच्या फुलापेक्षा जास्वंदाच्या पानामध्ये केसांसाठी लागणारे जे घटक आहेत ते खूप जास्त प्रमाणात आहेत. त्यानंतर आपल्याला पाहिजे तुळस. त्यानंतर कडुनिंबाची पानं. कडुनिंबाच्या पानाने केसामध्ये जे काय असणारे इन्फेक्शन आहे, केसाच्या मुळांना जर खाज येत असेल, काही उपाय करून जर कोंडा जात नसेल तर हे सर्व कडुनिंबाच्या पानानं लगेचच गायब होईल. आणि कडुनिंबाची पानं केस गळतीसाठी एकदम बेस्ट आहेत. त्यानंतर जी आपली कोरफड असते तर त्या कोरफडीची पानं देखील आपल्याला पाहिजेत. तर जी आपली कढीपत्त्याची पानं, जास्वंदीची पानं, तुळस आणि कडुनिंब यांची जी बारीक पाठीमागची देठं आहेत ती देठं पूर्णपणे काढून घ्यायची आणि जो पाला आहे तो सावलीत सुकवून घ्यायचा. आणि जी आपण कोरफड घेतलेली आहे तर कोरफडीच्या देठाच्या खाली जो पिवळसर भाग असतो तो चाकूने कट करा आणि जी हिरवी हिरवी कोरफड आहे ती एकदम बारीक बारीक पीसमध्ये कट करून सेपरेट एखाद्या भांड्यामध्ये वाळत ठेवायची. तुम्ही सावलीत सुकवू शकता. बाकीची पानं लवकर सुकतील, परंतु कोरफड सुकण्यासाठी एखादा दिवस एक्स्ट्रा लागेल. तर ज्यावेळेस हे पूर्ण सर्व सुकेल त्यावेळेस अगोदर बाकीची सर्व पानं आहेत ती मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्या. त्यानंतर आपली जी कोरफड आहे ती कोरफड देखील त्याच्यामध्ये टाकून ते पण मिक्स करून घ्या आणि ह्या सर्वाची एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची. बारीक म्हणजे अगदी बारीक पावडर बनवायची किंवा तुम्ही चाळणीनं ती चाळून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर ती पॅक करून ठेवू शकता. मग हे सर्व जे मिश्रण आहे ते ज्यावेळेस तुम्हाला आंघोळीला जायचं आहे, केस धुवायचे आहेत, अशा वेळी तुम्ही 2 चमचे ही पावडर 1 चमचा दह्यामध्ये मिक्स करून पूर्ण केसावरती अप्लाय करू शकता. जर तुम्हाला दह्यामध्ये नसेल अप्लाय करायची तर तांदळाची जी पेज आहे त्या पेजमध्ये मिक्स करून केसांच्या मुळाशी लावायची. अर्धा ते पाऊण तास हे केसावरती तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर केस धुवायचे. तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर आठवड्यातून 2 वेळा तुम्ही अप्लाय करा. तुमचे जे सर्व केसांचे प्रॉब्लेम आहेत, तुमची केस गळती थांबेल, तुमचे पांढरे केस काळे होतील, केस वाढतील. नक्की नक्की ट्राय करून बघा, खूप बेस्ट रिझल्ट आहे या उपायाचा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जे काही गरजू लोक आहेत त्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.